पाहायची आहे आजची बातमी आज, तर पाहत रहा नागराज.
नमस्कार, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील सर्वात सुंदर निसर्गरम्य परिसर. चला तर मग जाऊया लोणावळ्यातील खंडाळा घाटात. काय झाडी, काय डोंगर, काय तो नजारा, सगळं कसं ओके आहे. तर आपण पाहणार आहोत या पर्वतरांगा, ते धुकं, वळणातून धावणारी वाहने, हिरवागार डोंगर. दर्शक हो, खरंच पावसाळ्यात अशा ठिकाणांना एक वेळ नक्की भेट दिली पाहिजे. हे दृश्य पाहून मन प्रसन्न होते. मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवर खंडाळा घाटात दिमाखात दिसतोय तो नजारा. या ठिकाणी महाराष्ट्रातील नव्हे तर अनेक राज्यातून पिकनिकसाठी पर्यटक येतात. हे धबधबे किती निवांत वाहत आहेत, ते धुकं मनाला आनंद देत आहेत. वाहनाची नागमोडी वळणं, त्यात डोंगर पोखरून तयार केलेले रस्ते. खरंच एक वेळ अवश्य भेट द्या. हे पाहून तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा. अब काय हिरवळ, काय डोंगर, काय झाडी, काय धुकं, मग काय विचार करताय? जायचा विचार तर नाही करत. जीवनात आनंद घ्यायचा असेल तर नक्की अशा ठिकाणांना भेटी द्या. हे पाहून तुम्हाला वाटत असेल, ये क्या बोलती तू, आती क्या खंडाळा, मग एकदा नक्की भेट द्या.